नमस्कार. कधी असा विचार केलाय का की हजारो वर्षांपासून चालत आलेली एक साधी वनस्पती आपल्या मेंदूसाठी इतकी फायदेशीर कशी काय ठरू शकते? हो, आज आपण बोलणार आहोत अशाच एका चमत्कारी वनस्पतीबद्दल, ब्राह्मी. चला तर मग या आयुर्वेदिक खजिन्याबद्दल जरा जवळून जाणून घेऊया. मेंदूसाठी अमृत. जरा विचार करा, किती पॉवरफुल शब्द आहेत हे. या एका वाक्यातूनच आपल्याला कळतं की आयुर्वेदात ब्राह्मीला किती मोठं स्थान दिलं गेलं आहे. चला तर मग या अमृतामागे नक्की काय दडलंय ते पाहूया. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ब्राह्मीची ओळख, मग तिचे मानसिक आणि शारीरिक फायदे काय आहेत ते समजून घेऊ. त्यानंतर तिचा वापर कसा करायचा हे पाहू. आणि हो, सगळ्यात शेवटी एक खूप महत्त्वाची सूचना आहे, ती अजिबात चुकवू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, मेंदूचं अमृत. ब्राह्मी, जिचं वैज्ञानिक नाव आहे बाकोपा मोनियरी, तिला खरं तर मानसिक आरोग्यासाठी एक वरदानच मानलं जातं. पण असं का? पाहूया. आयुर्वेदात ब्राह्मीला एक अगदी मूलभूत म्हणजे पायाभूत औषधी मानलं जातं. म्हणजे बघा, जसं आपण शरीराला ऊर्जा मिळावी म्हणून अन्न खातो, तसंच ब्राह्मी मेंदूला एक प्रकारचं पोषण देते. ती मेंदूच्या पेशींना ताजंतवानं करते आणि त्यांची काम करण्याची क्षमता वाढवते. आता वळूया त्या गोष्टीकडे ज्यासाठी ब्राह्मी सगळ्यात जास्त ओळखली जाते, तिचे मानसिक आरोग्यावर होणारे परिणाम, म्हणजे स्मरणशक्ती, एकाग्रता आणि मानसिक शांती. यासाठी ही वनस्पती नक्की काम करते तरी कशी? चला, यामागचा विज्ञान थोडं समजून घेऊ. ब्राह्मीचे मुख्यत्वे तीन जबरदस्त फायदे आहेत. एक, ती स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवते. दोन, ती तणाव आणि चिंता कमी करायला मदत करते. आणि तीन, ती चांगली शांत झोप लागायला मदत करते. चला, आता यातल्या प्रत्येक फायद्याबद्दल जरा खोलात जाऊन बोलूया. विचार करा, परीक्षेचा अभ्यास करायचा आहे किंवा ऑफिसमध्ये एखाद्या महत्त्वाच्या प्रोजेक्टवर लक्ष केंद्रित करायचंय. अशा वेळी ब्राह्मी खरंच खूप कामी येते. ती स्मरणशक्तीला एकदम शार्प करते, म्हणूनच तर तिला स्मृतिवर्धक म्हणतात. मेंदूच्या पेशींना एक प्रकारे नवसंजीवनी देऊन ती विद्यार्थी आणि ज्यांची बौद्धिक कामं आहेत त्यांच्यासाठी एक उत्तम नैसर्गिक बूस्टर म्हणून काम करते.
अच्छा, अडॅप्टोजेन्स हा शब्द कधी ऐकलाय का? नाही? सोपं आहे. समजा आपल्या शरीरात एक थर्मोस्टॅट बसवलाय. जेव्हा तणाव वाढतो तेव्हा हे अडॅप्टोजेन्स त्या थर्मोस्टॅटसारखंच काम करतात. म्हणजे ते शरीराला शांत करतात आणि सगळं काही नियंत्रणात आणायला मदत करतात. आणि हेच ब्राह्मीचं एक मोठं रहस्य आहे.
तर ही जी ब्राह्मी आहे ना, ती एक नैसर्गिक अडॅप्टोजेन आहे. ती काय करते तर आपल्या शरीरातला जो स्ट्रेस हॉर्मोन आहे, म्हणजे कॉर्टिझॉल, त्याची पातळी कमी करते. आणि याचा परिणाम काय होतो? साहजिकच मन शांत होतं, चिंता कमी होते आणि आपल्याला सगळं काही नियंत्रणात असल्यासारखं वाटतं.
आणि आता तिसरा आणि अनेकांसाठी सगळ्यात महत्त्वाचा फायदा, शांत झोप. ज्यांना रात्री लवकर झोप लागत नाही, म्हणजे निद्रानाशाचा त्रास आहे, त्यांच्यासाठी ब्राह्मी खूप मदत करू शकते. ती आपल्या नर्व्हस सिस्टमला म्हणजे मज्जासंस्थेला शांत करते, ज्यामुळे नैसर्गिक आणि एकदम गाढ झोप लागते. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही हं. ब्राह्मी फक्त मनासाठीच नाही, तर आपल्या शरीरासाठी सुद्धा तितकीच फायदेशीर आहे. चला, आता पाहूया की मनाच्या पलीकडे तिचे अजून काय काय फायदे आहेत. केसांच्या आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर ब्राह्मी तेल हा एक जबरदस्त उपाय आहे. हे तेल फक्त केस गळती थांबवत नाही, तर केसांच्या मुळांना पोषण देऊन त्यांची वाढसुद्धा वेगाने व्हायला मदत करतं. आणि इतकंच नाही, तर कोंड्यासारख्या समस्यांपासून सुद्धा सुटका मिळते. आणि हृदयाच्या आरोग्याचं काय? तर काही संशोधनांनुसार ब्राह्मीमध्ये असे गुणधर्म आहेत जे आपल्या रक्तवाहिन्यांना रिलॅक्स करतात. आणि याचा फायदा काय? तर यामुळे हाय ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवायला मदत होऊ शकते. हा खरंच एक खूप महत्त्वाचा फायदा आहे, नाही का? आता प्रश्न पडतो की ह्या सगळ्या फायद्यांमागे नक्की आहे तरी काय? तर उत्तर आहे बॅकोसाइट्स. हे ब्राह्मीमध्ये असलेले मुख्य सक्रिय घटक आहेत, जे तिला तिची अँटीऑक्सिडंट आणि मेंदूला चालना देणारी ताकद देतात. हे जे बॅकोसाइड्स आहेत ना, ते खूप शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स म्हणून काम करतात. म्हणजे ते आपल्या शरीरातल्या फ्री रॅडिकल्स नावाच्या हानिकारक कणांशी लढतात. या सगळ्यामुळे काय होतं, तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि अनेक आजारांपासून आपलं संरक्षण होऊ शकतं. बरं, ब्राह्मीचे फायदे तर आपण पाहिले, पण आता सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रॅक्टिकल प्रश्न की तिचा वापर करायचा कसा? चला, आता याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. ब्राह्मी आपल्याला अनेक प्रकारांमध्ये मिळते, जसं की ब्राह्मी चूर्ण किंवा पावडर. ही अर्धा चमचा मध किंवा कोमट पाण्यासोबत घेता येते. मग आहेत ब्राह्मी वटी म्हणजे गोळ्या, पण हो, त्या नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्याव्यात. केसांसाठी मुळांना पोषण देण्यासाठी ब्राह्मी तेलाने मसाज करता येतो. आणि मेंदूसाठी एक अतिशय प्रभावी उपाय म्हणजे ब्राह्मी घृत, जे तुपासोबत बनवलेलं असतं.
आणि आता आपण आपल्या आजच्या माहितीच्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. इकडे कृपया नीट लक्ष द्या, कारण ही सूचना खूप आवश्यक आहे.
ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ब्राह्मी कितीही फायदेशीर असली तरी कोणताही नवीन उपाय, विशेषतः आयुर्वेदिक उपाय सुरू करण्याआधी तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणं हे सगळ्यात चांगलं. कारण प्रत्येकाची प्रकृती, प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. आणि विशेष करून गर्भवती महिलांनी किंवा ज्यांची इतर कोणती औषधं सुरू आहेत त्यांनी तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ब्राह्मीचं सेवन अजिबात म्हणजे अजिबात करू नये. आपली सुरक्षितता सगळ्यात महत्त्वाची आहे.
तर मग मन आणि शरीर या दोन्हींसाठी इतके फायदे देणारी ही ब्राह्मी आपल्या निरोगी आयुष्याचा एक उपयुक्त भाग बनू शकते का? यावर नक्की विचार करा आणि हो, कोणताही निर्णय घेताना योग्य मार्गदर्शन नक्की घ्या, कारण नैसर्गिकरित्या आरोग्य जपण्याचा मार्ग हा नेहमीच चांगला असतो.